नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची कथा. जयमातादी देवी भक्तांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आई दुर्गाच्या दुसऱ्या रूपाची, आई ब्रह्मचारिणीची एक अद्भुत आणि प्रेरणादायी कथा घेऊन आलो आहोत. आई ब्रह्मचारिणीला तप, साधना आणि भक्तीचे प्रतीक मानले जाते. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. त्यांच्या उपासनेने साधकाला अपार शक्ती, दृढ संकल्प आणि आत्मबळ प्राप्त होते. आई ब्रह्मचारिणीचे स्वरूप तपस्विनी आणि त्यागमयी म्हणून प्रकट झाले. ब्रह्म म्हणजे तपस्या आणि आध्यात्मिक ज्ञान, तर चारणी म्हणजे त्याचे आचरण करणारी. अशा प्रकारे आई ब्रह्मचारिणी ती दिव्य शक्ती आहे, जिने आपल्या तपस्या आणि साधनेतून भक्ती आणि समर्पणाचे एक अद्भुत उदाहरण सादर केले. आई ब्रह्मचारिणीला देवी सतीचा पुनर्जन्म मानले जाते. देवी सती राजा दक्ष यांची कन्या होती आणि त्यांचा विवाह भगवान शिवांशी झाला होता. सतीचे भगवान शिवांवर खूप प्रेम आणि निष्ठा होती. पण जेव्हा राजा दक्षाने भगवान शिवाचा अपमान केला आणि त्यांना आपल्या यज्ञात आमंत्रित केले नाही, तेव्हा सतीने आत्मसन्मानासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. हे आत्मबलिदान खूप हृदयस्पर्शी होते, ज्यात प्रेम, निष्ठा आणि आत्मसन्मानाचे उच्च आदर्श दिसून येतात. देवी सतीचा पुनर्जन्म हिमालयाचे राजा हिमवान आणि राणी मैना यांच्या घरी पार्वतीच्या रूपात झाला. पर्वताची कन्या असल्यामुळे त्यांचे नाव पार्वती पडले. त्यांचा जन्म मागील जन्मातील अपूर्ण प्रवास पूर्ण करण्यासाठी झाला होता. पार्वतीचा उद्देश स्पष्ट होता, भगवान शिवांशी पुन्हा भेटणे. पार्वतीजींनी शिवाला प्राप्त करण्यासाठी कठोर तपस्येचा मार्ग स्वीकारला. सुरुवातीला त्या सामान्य जीवन जगत पूजा, ध्यान आणि साधना करत राहिल्या. वेळ जसजसा पुढे गेला, त्यांनी आपले अन्न मर्यादित केले. आधी त्या फक्त फळे फुले खात, नंतर पानांवर अवलंबून राहिल्या आणि शेवटी फक्त पाण्यावर जीवन जगू लागल्या. त्यांनी सर्व शारीरिक सुखांचा त्याग केला आणि हजारो वर्षे भगवान शिवाच्या भक्तीत लीन राहिल्या. आई ब्रह्मचारिणीने आपले संपूर्ण जीवन तप, ध्यान आणि योगाला समर्पित केले. त्यांची तपस्या इतकी तीव्र आणि कठोर होती की देवतांनाही आश्चर्य वाटले. त्यांनी केवळ शारीरिक कष्टच सहन केले नाहीत, तर आपल्या मानसिक आणि भावनिक दृढतेने हे सिद्ध केले की खरी भक्ती आणि निष्ठेने कोणतेही कार्य अशक्य नाही. त्यांची तपस्या इतकी कठीण झाली की त्या पूर्णपणे नैसर्गिक घटकांवर अवलंबून राहिल्या. त्यांचे हे त्याग आणि साधना संपूर्ण ब्रह्मांडात दुमदुमले. त्यांच्या संकल्पाच्या आणि धैर्याच्या शक्तीने पृथ्वी, आकाश आणि पाताळही हादरले. ऋषी, मुनी, देवता आणि साधक त्यांची तपस्या पाहून थक्क झाले. त्यांची भक्ती इतकी प्रभावी होती की देवतांनीही त्यांच्याकडे आशीर्वाद मागणे सुरू केले. आई ब्रह्मचारिणीच्या कठोर साधना आणि तपस्वी जीवनाने भगवान शिवालाही खूप प्रभावित केले. आई ब्रह्मचारिणीने आपल्या जीवनातून हे सिद्ध केले की जर कोणतेही ध्येय गाठायचे असेल तर तप, त्याग, समर्पण आणि धैर्य आवश्यक आहे. त्यांनी हा संदेश दिला की मार्ग कितीही कठीण असो, जर मनात खरी भक्ती आणि निष्ठा असेल तर यश नक्कीच मिळते. त्यांच्या तपस्येने हे सिद्ध केले की कोणतेही अशक्य कार्य तप आणि धैर्याने शक्य होऊ शकते. त्यांची साधना फक्त भगवान शिवाला प्राप्त करण्यासाठी नव्हती, तर संपूर्ण सृष्टीसाठी एक महान संदेश होता. आई ब्रह्मचारिणीने हे उदाहरण सादर केले की जीवनात धैर्य आणि त्यागाचे महत्त्व अमर्याद आहे आणि खरी भक्ती कधीही व्यर्थ जात नाही.
आई ब्रह्मचारिणीचे स्वरूप अत्यंत शांत, सौम्य आणि दिव्य आहे. त्यांच्या एका हातात जपमाळ आहे, जी तप आणि साधनेचे प्रतीक आहे. दुसऱ्या हातात कमंडलू आहे, जे जल आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. त्यांचे साधे आणि पांढरे वस्त्र पवित्रता आणि त्यागाचे द्योतक आहे. त्यांचे स्वरूप आपल्याला संयम, त्याग आणि साधनेचा संदेश देते. आई ब्रह्मचारिणीची ही कथा केवळ भगवान शिव आणि त्यांच्या भेटीची नाही, तर त्याग आणि साधनेची ती अद्भुत गाथा आहे, जिने संपूर्ण सृष्टीला प्रभावित केले. त्यांची कथा आपल्याला शिकवते की खऱ्या मनाने केलेले परिश्रम आणि भक्ती कधीही व्यर्थ जात नाही. आई ब्रह्मचारिणीची महिमा अपरंपार आहे. त्यांची पूजा केल्याने भक्तांना धैर्य, साहस आणि संयम प्राप्त होतो. त्या साधकांना जीवनातील अडचणी सहन करण्याची शक्ती देतात आणि त्यांना नेहमी योग्य मार्गावर चालण्यासाठी प्रेरित करतात. नवरात्रीचा दुसरा दिवस आई ब्रह्मचारिणीला समर्पित आहे. या दिवशी साधक त्यांचे ध्यान करून आपल्या जीवनात तप, साधना आणि आत्मशिस्तीचे पालन करण्याचा संकल्प घेतात. आई ब्रह्मचारिणीची पूजा करण्याची पद्धत अत्यंत सोपी आणि शुद्ध आहे. पूजेपूर्वी साधकाने आपले मन आणि शरीर शुद्ध केले पाहिजे. त्यानंतर स्वच्छ ठिकाणी आई ब्रह्मचारिणीची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावे. त्यांच्या पूजेमध्ये पांढरी फुले, अक्षत, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण केले जातात. पांढरा रंग आई ब्रह्मचारिणीचा आवडता रंग आहे, जो पवित्रता आणि साधनेचे प्रतीक आहे. त्यांच्या पूजा आणि ध्यानाने साधकाला मानसिक शांती, आत्मसंयम आणि जीवनात यश मिळवण्यासाठी आवश्यक धैर्य आणि साहस मिळते. आई ब्रह्मचारिणीच्या प्रमुख मंत्राचा जप साधकाला विशेष फळ देतो. दधाना कर पद्माभ्या मक्षमाला कमंडलो देवी प्रसिद्ध तूम ब्रह्मचारिण्यत्तमा या मंत्राचा जप केल्याने साधकाला मानसिक शांती, धैर्य आणि आत्मबळ मिळते. पूजेच्या शेवटी भक्त आई ब्रह्मचारिणीकडे आपल्या जीवनात शांती, संयम आणि धैर्यासाठी प्रार्थना करतात. त्यांच्या कथेतून हा संदेश मिळतो की जीवनात कोणतेही ध्येय तोपर्यंत पूर्ण होऊ शकत नाही, जोपर्यंत त्यात तप, शिस्त आणि समर्पण नसते. आई ब्रह्मचारिणी आपल्याला शिकवतात की कठीण परिस्थितीतही आपण आपला आत्मविश्वास टिकवून ठेवला पाहिजे आणि सतत आपल्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल केली पाहिजे. आई ब्रह्मचारिणीच्या उपासनेने आपल्याला जीवनात समर्पण, शिस्त आणि आत्मबळ मिळते, जे प्रत्येक अडचणीतून बाहेर पडण्यास मदत करते. त्यांच्या पूजा आणि ध्यानाने भक्ताला मानसिक शांती, आत्मबळ आणि आव्हानांना सामोरे जाण्याची शक्ती मिळते. त्यांची आराधना केल्याने मन स्थिर होते, आत्मसंयम वाढतो आणि आत्मविश्वास दृढ होतो, ज्यामुळे जीवनाचा मार्ग सोपा होतो. आई ब्रह्मचारिणीचे जीवन आणि तपस्या आपल्याला हे शिकवते की अडचणी जीवनाचा भाग आहेत, पण जर आपण आपल्या मार्गापासून भटकलो नाही आणि धैर्याने पुढे जात राहिलो तर यश नक्कीच मिळते. त्यांचे तपस्वी स्वरूप आपल्याला संयम, धैर्य आणि आत्मबळाचे महत्त्व समजावून सांगते, जे प्रत्येक अडचण पार करण्यासाठी आवश्यक आहे. त्या हा संदेशही देतात की साधना आणि तपस्या केवळ बाह्य साधनांनी होत नाही, तर ती एक आंतरिक यात्रा आहे. ही यात्रा आपल्याला आपल्या आंतरिक शक्तींना ओळखण्याची आणि त्यांचा योग्य दिशेने वापर करण्याची प्रेरणा देते.
प्रिय भक्तांनो, आई ब्रह्मचारिणीच्या या कथेतून आपल्याला जीवनाचे अमूल्य सिद्धांत मिळतात: धैर्य, तप, आत्मसंयम आणि समर्पण. जर आपण त्यांनी सांगितलेल्या मार्गावर चाललो आणि श्रद्धेने त्यांची उपासना केली तर जीवनातील प्रत्येक अडचणीवर विजय मिळवणे शक्य होईल. आजची कथा येथेच पूर्ण होते. जर तुम्हाला ही कथा प्रेरणादायक वाटली असेल तर ती तुमच्या कुटुंब आणि मित्रांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून तेही आई ब्रह्मचारिणीच्या महिमेने प्रेरित होतील. जर या कथेच्या वर्णनात कोणतीही चूक झाली असेल तर आई भगवती आमच्या चुकीला क्षमा करो. पुढील प्रसंगात आम्ही आई दुर्गाच्या आणखी एका दिव्य रूपाची कथा घेऊन येऊ. जय मा ब्रह्मचारिणी.